नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट या योजनेअंतर्गत रक्कम जमा होऊ लागली आहे. यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षभरात ठराविक रक्कम टप्प्याटप्प्याने दिली जाते. आजवर या योजनेचे सहा हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांना रब्बी हंगामापूर्वीच आर्थिक दिलासा मिळणार आहे. शेतीसाठी लागणारी बियाणे, खते आणि औषधे खरेदी करण्यासाठी या रकमेमुळे मोठी मदत होणार आहे. शेतकरी वर्गासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतीसाठी लागणाऱ्या खर्चाला आधार देणे. सरकारकडून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाते, त्यामुळे कोणत्याही दलालांशिवाय आणि अडथळ्यांशिवाय ही मदत थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते. यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास या योजनेवर अधिक दृढ होत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे सातबारा उतारा असणे आवश्यक आहे. ज्यांचे नाव सातबारावर नोंदलेले आहे आणि जे या योजनेत पात्र आहेत त्यांच्याच खात्यात सातवा हप्ता जमा होत आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी आपले बँक खाते नक्की तपासावे, कारण सातवा हप्ता हळूहळू सर्व खात्यांमध्ये जमा होत आहे. शेतकरी बांधवांना वेळोवेळी आर्थिक मदत मिळावी यासाठी सरकार ही योजना राबवत आहे. या रकमेचा उपयोग शेतकरी शेती संबंधित खर्चासाठी करू शकतात. मात्र यासोबतच शेतकरी बांधवांनी पीक विमा, पाणी बचत आणि आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा वापर करण्याची गरज असल्याचेही तज्ज्ञ सांगत आहेत. कारण सरकारी मदत ही तात्पुरती असली तरी शेतीतून मिळणारा शाश्वत नफा हाच शेतकऱ्यांचा खरा आधार आहे. शेतकरी बांधवांनो, सातवा हप्ता आता खात्यात जमा होऊ लागलाय, त्यामुळे आपल्या खात्यातील शिल्लक नक्की तपासा आणि या योजनेचा लाभ घ्या. अशीच महत्त्वाची माहिती आणि सरकारी योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.